नमस्कार, मी Pratibha Galande More आपल्या सगळ्यांचं मोरेज वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आत्ता आपण आहोत सांगलीला आणि सांगलीच्या जवळच नांद्रेला मुराई कृषी पर्यटन केंद्र आहे.
Nandre.
जर तुम्हाला छान शाकाहारी शाकाहारी जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल, वेगवेगळ्या फळबागा, आंबा, चिक्कू, आणखी आणखी भरपूर साऱ्या मल्टीक्रॉपिंग केलेलं आहे, फळबागा आहेत आणि त्याच्यासोबतच सगळ्यात मेन अट्रॅक्शन, जर तुम्हाला वेगवेगळ्या वॉटर ऍक्टिव्हिटी करायच्या असेल की जसं स्विमिंग म्हणा, बोटिंग आहे आणि रेन Dance आहे, तर त्याच्यासाठी हे मुराई कृषी पर्यटन केंद्र हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे.
चिकू, multicrop, बोटिंग, rain dance.
तर सगळ्यात अगोदर आपण सरांची ओळख करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण आपल्या कृषी पर्यटन केंद्रामध्ये कुठल्या कुठल्या वेगळ्या सुविधा आहेत त्या जाणून घेऊया.
हो, नमस्कार.
सर
अ, मी उमेश आप्पासाहेब पाटील. अ, हे माझे बाबा आप्पासाहेब सातगोंडा पाटील.
नमस्ते सर.
आम्हीच अ, हे म- मुराई कृषी पर्यटन केंद्र चालू केलेलं आहे. आपल्या सगळ्यात मेन अट्रॅक्शन जे आहे ते आपली आंब्याची बाग. त्या बागेला आज सत्तेचाळीस वर्ष पूर्ण झालेत.
खूप जुनी बाग आहे म्हणजे.
त्याच्याबरोबरच अ, चिकूची बाग पण आहे, ती पण सेम एजची आहे. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं आपल्याला वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत, जसं की रेन डान्स, बोटिंग, बैलगाडी फेरी असते आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाकाहारी महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण.
जेवण खूप छान.
हे
सर आता आपण पुढे चालत चालत जाऊया आणि पूर्ण पर्यटन केंद्रांमध्ये वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्या जाणून घेऊया.
हो, चालेल.
ठीक आहे, चला पुढे. अं, इथं आपण पाहू शकता की इथे मल्टी क्रॉपिंग केलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला तुम्हाला पार्किंग पण आहे, म्हणजे इथे तुम्ही समोर तुमच्या गाड्या पार्क करू शकता. आणि पण अ, किती गाड्यांची कॅपॅसिटी आहे, किती लोक म्हणजे येऊ शकतात at a time तुमच्याकडे?
at a टाइम शंभर ते दीडशे लोकांच्या पर्यंत आपण कॅपॅसिटी आहे.
दीडशे गाड्या आरामात बसू शकतात इथे.
हो, बसू शकतात.
ओके. आणि आता सर सगळ्यात मेन मुद्दा, मी हे जे मल्टी क्रॉपिंग केलेलं आहे, प्लीज त्याच्याबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या.
सगळ्यात महत्त्वाचं हा मल्टीक्रॉपिंग जे आहे, हे एक सव्वा एकरमध्ये हे केलेलं बाग आहे. यामध्ये सगळ्या प्रकारचे फळझाड आहेत, जसे की चिकू, पेरू, डाळिंब, सीताफळ, आंबा, आवळा, सगळीच फळं आहेत त्यात.
सगळीच फळं आहेत जवळजवळ. ओके. आणि मल्टी क्रॉपिंग बद्दल पण हे जे एवढं ह्याच्या पाठीमागे डेफिनेटली काही ना काही टेक्निक यूज केली असेल तुम्ही, त्याच्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या मल्टी क्रॉपिंगची.
पेरूमधल्या पण पे मल्टीक्रॉपिंग टेक्निक म्हणजे कसं आहे, आपल्या शेतामध्ये जे आपण पर्यटन केलं आहे, येणाऱ्या पर्यटकांना प्रत्येक झाडाची माहिती ही देता आली पाहिजे.
हां, बरोबर.
ज्यामध्ये की जसं की आता अं, हे जे पेरूचं झाड आहे, अं, लाल पेरूचं झाड आहे. त्याच्यानंतरचं दुसरा हा पेरूचं झाड आहे, अं, ह्याचं संकरित आहे आणि जी नाईन म्हणून याची जात आहे. जे पेरू जवळजवळ एक किलो दीड किलोपर्यंत मोठा पेरू होतोय, साईज मोठी होते.
ओके. जी नाईन पेरूची जात. साईज मोठी आहे बरीच.
हे जे जांभळाचं झाड आहे, अं, हे व्हाईट जांभूळ आहे.
हं.
आणखी आता हां, व्हाईट
व्हाईट जांभूळ.
हा, गोल
जांभूळ,
अरे वाह!
असते.
हां, गोल असतं. आता ते पलीकडचं जे झाड आहे ते जांभळाचं, हे सीडलेस जांभूळ आहे, सीडलेस.
हं. सीडलेस.
अशा अ, जे नवीन व्हरायटी आहेत त्या सगळ्या आपण बऱ्यापैकी सगळ्या इथं
व्हरायटी.
लावलेले आहेत.
लावलेल्या आहेत.
आणि पूर्ण हां सर.
शाळेमधील शाळेमधील मोठे म- कॉलेजमध्ये लोक मुलं येतील त्यांना देखील टिप, हा, त्यांना पण टिप देण्यासाठी हा सगळं.
शाळेची ट्रिप पण येते इथे. हो, आणि मुलांना माहीतच नाही ना ह्या सगळ्या गोष्टी. आता लहान मुलांनाच आपण ॲग्रीकल्चर एज्युकेशन देतोय.
हा, ते आता हा
आणि ही पर्यटन केंद्राची व्हिजिटिंग फी आहे.
हा.
ओके, पुढे जाऊया. फुलं पण खूप छान आहेत हां.
अ, आ, त्याचबरोबर आमच्या आता हे जे आहे अ, हे बोगनवेल आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे याला जेवढं पाणी कमी देईल तेवढी त्याची फुलं वाढतात.
फुलं वाढतात.
हो, छान.
हां, मग याच बोगनवेलचं इन्स्पायर होऊन आम्ही एक बोगनवेल ॲग्रोटेक म्हणून जे चालू केले, त्याच्यामध्ये आपण फळभाज्या, पालेभाज्या यांच्यावर प्रक्रिया करून आपले बरेच प्रोडक्ट तयार करतो.
ओके, तिथेच जाऊन प्रत्यक्षात बघूया आपण. अ, त्याच्या अगोदर इथे लॉन आणि
हां,
लॉनमध्ये
एक स्टेज दिसतोय. ह्याच्या इथे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज होतात, इव्हेंट्स घेतात.
हो, इव्हेंट्स घेतोय.
एक, अ, सांगू शकता कुठल्या कुठल्या प्रकारचे इव्हेंट्स घेतलेत?
हो, संध्याकाळी सगळे रिसेप्शन पार्टीज चालतात, ब बर्थडे पार्टीज असतात, डोहाळे जेवण, हे सगळे आपले ज्या सेल्फी पॉईंट आहेत.
हे सेल्फी पॉइंट पण आहेत. स्टेज अवेलेबल करून देऊ शकतो आपण, इथे वरती स्टेज करून देऊ शकतो.
स्टेज असते, डेकोरेशन असते, म्युझिक सिस्टीम वगैरे लावून मस्तपैकी रात्री आपल्याला नाईट कॅम्पिंगसाठी पण आपण इथं टेंट लावून देतोय.
टेंट लावून देतात. वा, म्हणजे पर्यटकांच्या रिक्वायरमेंटनुसार आपण त्यांना टेंट ही लावून देतो.
पर्यटकांच्या रिक्वायरमेंट टेंटही लावून देतो.
पूर्ण ही अ, हे जे फार्म आहे ते किती एकरचं आहे?
हे टोटल पूर्ण फार्म आहे ते सोळा एकरमध्ये आहे मॅडम, सोळा एकरमध्ये.
सोळा एकरमध्ये फार्म आहे. आणि त्यात कृषी पर्यटन आणि आपल्या रेग्युलर जे ट्रॅडिशनल ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस जे आहेत
अ, जे आपण अ, कृषी पर्यटनमध्ये डेव्हलपमेंटसाठी घेतलेलं आहे ते एक दोन एकर आहे. बाकी ट्रेडिशनल पिकं सगळे आहेत आपल्याकडं.
सगळे आहेत.
बाकीचा एरिया सगळा आपण अ, शेतीसाठीच वापरतो.
ओके, पुढे जाऊन बघूया मग आपण अजून काय काय आहे ते.
हो,
किती कलरफुल हॉल आहे आपण बघू शकता.
हा मल्टीपर्पज हॉल आहे. यामध्ये लग्नाचे कार्यक्रम, इव्हेंट्स वगैरे किंवा म्युच्युअल फंड्स वगैरे असतात त्यांचे अ, जे मीटिंग्स, कॉर्पोरेट मीटिंग कंपनीवाले पण त्या पण घेता येतात.
म्हणजे कंपनीवाले पण कॉर्पोरेट मीटिंग्स, ट्रेनिंग घेतात ते तिथे.
मेडिटेशनसाठी आलेले डॉक्टर वगैरे ते सगळे हॉलमध्ये योगा वगैरे त्यांचं टीचिंग क्लास वगैरे काय असेल ते सगळे ते करू शकतात.
छान. योगा, मेडिटेशन त्यांचे क्लासेस घेतात आहेत. आणि अ, इथे पर्यटकांना राहण्यासाठी काय सोय आहे?
दोन दोन रूम आहेत.
दोन रूम आणि दोन्ही
बाकीचे सगळे कॅम्पेनिंगसाठी आपण टेंट लावतो.
हां.
टेंटमध्ये आपली कॅपॅसिटी शंभर लोकांची कॅपॅसिटी आहे.
शंभर टेंट आहेत आपले?
हां, शंभर लोकांसाठी म्हणजे एक प पन्नासभर टेंट होईल.
ओके, पन्नास टेंट. ओके. आणि सर ह्या रूमची कॅपॅसिटी किती आहे? अंदाजे किती पर्यटक बसू शकतात?
रूम्समध्ये म्हटलं तर अ, दोन रूम आहेत.
हां.
अ, चौघे चौघे आठ जण रूममध्ये हे करू शकतो आपण.
आठ जण बसू शकतात आणि पलीकडे दोन फॅमिलीज ऑक्युपाय होऊ शकतात.
दोन फॅमिलीज. इथं आपला प्ले पार्क, चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे.
हं, आता इथून हां, इथून आपल्याला दिसतोय.
हां, मुलांसाठी खेळायला.
ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी आहेत?
हो, थोड्या आहेत.
काय काय आहे?
जम्पिंग,
जम्पिंग ट्रॅम्पोलिन आहे, अं, झोपाळा, घसरगुंडी.
जम्पिंग वगैरे. हां. हां, म्हणजे नॉर्मल आहेत.
नॉर्मल आहेत.
म्हणजे ह्याला काही परमिशन लागत नाही. पण जर मोठ्या प्रमाणात घेणार असेल आपण ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी तर त्याला स्पेशल परमिशन काढावं लागतं.
नाही नाही, त्याला परमिशनला ॲडव्हेंचर, हां. हो.
हा लहान मुलांसाठी प्लेइंग एरिया आहे.
क्लिअरिंग एरिया आहे.
सर, इथे कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या इक्विपमेंट्स ठेवलेत थोडक्यात सांगू शकता?
ट्रॅम्पोलिन आहे, सीसॉ आहे, अं, घसरगुंडी आहे.
झोपाळा आहे, घसरगुंडी आहे, जम्पिंग आहे.
ओके. आणि
ट्रॅम्पोलिन जे आहे ते अडल्ट ट्रॅम्पोलिन आहेत.
अडल्ट ट्रॅम्पोलिन आपण पण जम्पिंग करू शकतो.
हो, जाऊन हो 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 करू शकतो आपण.
<laughs> छान. आता पुढे जाऊया आणि बागेत आपण जातोय.
बागे
बागेमध्ये ही पर्यटकांसाठी जेवणाची सोय केलेली आहे. हा डायनिंग एरिया आहे. नॅचरल डायनिंग एरिया, मस्तपैकी खाली बसून बैठक अ, व्यवस्था केली जाते ना शेतामध्ये आणि आजूबाजूला बघू शकता आपण किती पद्धतीचं जेवण आहे.
बैठकीच मस्तपैकी शेतामध्ये बैठ, हां, शेतामध्ये इथं बसून छानपैकी महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण, चपाती, वांग्याची भाजी, खरडा, ठेचा, लोणचं, पापड वगैरे आपण त्याचा सगळा आस्वाद आस्वाद घेऊ शकतो इथं.
देतो. हां. आणि अ, जेवण कसं व्हेज, नॉन-व्हेज का दोन्ही आहे?
Pure veg,
हे
Pure veg.
pure veg.
Pure veg आहे आणि
त्यामध्ये तुम्हाला मसाला वांगी, चपाती, भाकरी, आंब्याचं आमरस किंवा परत शेंगदाणे चटणी, खरडा, लिंबू, लोणचं, हे सगळं ट्रेडिशनल आपलं जे महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण
सगळं मिळतंय. ट्रॅडिशनल जेवण मिळतंय. महाराष्ट्रीयन
सीझनमध्ये
असतं ना,
पद्धतीचं जेवण.
कै कच्च्या कैरीचं.
पण आंबा वगैरे सगळंच आपण हे प्रोव्हाइड करतो, ज्या त्या सीझनमध्ये जे असेल ते.
अरे वाह! आणि अ, आता सर हे आपण पर्यटकांसाठी किती दिन दिवसासाठी देता? एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस?
आपल्याकडे तसे तीन पॅकेज आहेत, ज्यामध्ये आपण साडेपाचशे रुपयेमध्ये सकाळी साडेनऊ वाजल्यापासून चार वाजतापर्यंत एक पॅकेज आहे.
ओके. हं.
संध्याकाळी सहा वाजल्यापासून सकाळी अकरा वाजतापर्यंत जे एक पॅकेज आहे आणि फुल डे म्हणजे आज अकरा वाजल्यापासून उद्या अकरा वाजतापर्यंत एक पॅकेज आहे, चोवीस तासाचं एक पॅकेज.
चोवीस तास.
असे तीन पॅकेजमध्ये आपण डिवाईड केलेलं आहे. त्यामध्ये जे पर्यटकांचं रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण त्यांना सेवा देतो.
ओके. तिसऱ्या पॅकेजचं म्हणजे जे चोवीस तासाचं पॅकेज आहे त्याची अ, प्राईस काय?
चोवीस तासाचं जे पॅकेज आहे त्यामध्ये बाराशे रुपये घेतो आहे आपण अडल्टसाठी आणि लहानांसाठी नऊशे रुपये घेतो आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन वेळा नाश्ता, दोन वेळा जेवण, राहण्यास कॅम्पेनिंगसाठी टेंट असणार आहे आणि इथल्या सगळ्या अदर ॲक्टिव्हिटीज सगळ्या असणार आहेत.
म्हणजे सगळा फार्म यूज करायला, वापरायला जे त्यांना करायचंय, जे आवडीच्या गोष्टी करू शकतात ते.
सगळा फार्म यूज करायचा. हो, करू शकता तुम्ही. त्यामध्ये
लाईटच्या ह्याच्यामध्ये
हां.
आपण शिवार फेरी देतो, बैलगाडी फेरी असते त्यामध्ये आपली. रात्रीच्या वेळी सगळं पूर्ण बागेमध्ये लाईटिंग आहे छानपैकी, पूर्ण बाग सगळी लाईटिंग केलेली आहे, सगळी ला बाग लाईटिंग केलेली आहे.
ओके. ही पूर्ण बाग लाइटिंग केलेली? छान दिसत असेल खूप.
खूप छान दिसते रात्री, पूर्ण जंगलातलं फील येतं इथं आल्यानंतर.
बघा दोन्ही साइडने किती छान झाडं लावलेली आहेत.
दाट झाडी एकदम.
खूप दाट झाडी आहे. ते चालताना पण आपल्या हाताला अ, थोडं-थोडं टोचतंय.
हां, इकडे आहे रेंडा त्या साईडला.
कुठल्या ह्या साईडने?
पुढचं असं हे दाखवतो का संध्या?
प्लांटेशन अ, खूप छान आहे सर.
जाऊ शकता तुम्ही.
चालत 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 असे एकदम अलगदपणे आपण अ, आंबे तोडू शकतोय. हे बघा. एक तर मेन प्रश्न मला विचारायचा आहे की पर्यटक रेन डान्सची मागणी करतात का? कृषी पर्यटन केंद्रावरती आल्यावर त्यांना रेन डान्स करायला म्हणजे इथे येऊन मजा करायला आवडते का?
वॉटर ॲक्टिव्हिटीज हो, खूप खूप मजा करतात.
ओके, म्हणजे रेन डान्सची डिमांड आहे सर.
एक हो, आहे आहे.
हा पूर्ण रेन डान्सचा एरिया आहे. हा रेन डान्सचा एरिया पण चारही बाजूनी सगळीकडे सगळीकडे बाग आहे, फळबागा आहेत.
आंब्याचे आंब्याचे सगळे आंबे लखडलेले असतात.
सगळे आंबे आहेत आणि मध्ये रेन डान्स आहे.
आंब्याच्या बागेमध्ये Rain dance.
Rain dance plus music. आणि पलीकडे आपल्याला खाट टाकलेली दिसतीये.
तो
हो ना, अशा अशा सगळीकडे बाज खाटा टाकलेल्या आहेत.
अशा खाटा आहेत बागेत. जे समोर आहे तिथे आता दिसतं ते टॉयलेट बाथरूम आहे लेडीज जेंट्स, परत चेंजिंग रूम पण आहे ते.
ओके. शेतावरती पाण्याचा सोर्स काय आहे?
अ, विहिरी आहेत मॅडम, दोन विहिरी आहेत आपल्याकडं.
ओके.
त्या विहिरीतलंच पाणी आपण अ, याच्यामध्ये वापरून घेतो, टँकमध्ये पाणी फिल करण्यासाठी.
हां, इथे आपल्याला टँक दिसतोय.
आपल्याला जे टँक आहे ते बोटिंगसाठी वापरतो टँक आपण. आणि हा ट्रेडिशनल सगळ्यात मोठाचा सगळ्यात मोठा झोका.
आणि सगळ्यात हा झोका. अ, हा झोका, असे झोके होते ना, आम्ही माझ्या लहानपणी मी जेव्हा गावी राहत होते ना, आम्ही नागपंचमीला अशा प्रकारचे झोके बांधायचो. उंचच्या उंच झोका. खूप छान आहे हा झोका. माझ्या लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या ह्याच्यामुळे.
<laughs>
सही. हे आयुर्वेदिक गार्डन आहे ना?
हां, हे आयुर्वेदिक गार्डन आहे. त्यामध्ये तुम्हाला अ, गवती चहा मिळेल,
गार्डनामध्ये
हं.
शतावरी मिळेल, मिंट आहे, अ, देशी गुलाब आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या या फार्ममधलं सगळ्यात अट्रॅक्शन जे आहे ते हे झाड. अ, हे झाड म्हणजे काय आहे, अ, याला ऑल स्पायसेस म्हणतात.
All spices.
हां, अ, ह्याचं एक खासियत अशी आहे, तुम्ही ज्यावेळी एक पान तुमच्या तोंडात टाकशील ना, तुमच्या माइंडमध्ये जे स्पाइस येईल त्याची टेस्ट तुमच्या जिभेवर येणार.
एक्सपेरिमेंट करू?
करून बघा ना मॅडम. ठीक आहे, पान कुठलाही एक स्पाइस, तुम्ही दालचिनी म्हणा किंवा चाव चावून चावून बघा, तुमच्या माइंडमध्ये ज्या मसाले पदार्थाचं डोक्यात तुमचं नाव येईल त्या
चावा वेलदोड, दालचीन, लवंग कुठली
लिटरली खरंच आहे हां. पण तुम्ही जसे-जशी नावं घेत होता ना, लवंग, दालचिनी, सगळेच्या सगळे माझ्या सगळे फ्लेवर माझ्या
त्या फ्लेवर
येत येत जात
जिभेवरती आले.
हे मॅजिक ट्री आहे.
येत येत येत.
खरंच मॅजिक ट्री आणि खूप म्हणजे असं एकदम ते स्पाइसेसची टेस्ट सेम टेस्ट येतेय.
सेम टेस्ट तुम्हाला जिभेवर मिळणार.
मग हे तुम्ही भाज्या करताना वगैरे यूज केला जातो?
हो, भातामध्ये.
हो, करता येतं आपल्याला. मसाले भात साधा जो आपला पांढरा भात असतो ना, त्या पांढऱ्या भातामध्ये ह्याची दहा पंधरा जरी पानं टाकली तर ती पानं बाजूला काढायची, पांढरा भात मिळेल पण सगळा मसाला असणार.
हं.
सोलार टायल टनल ड्रायर आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण अ, सुकवू शकतो. थोडंसं खालून.
व्हेजिटेबल प्रोसेसिंग सुरू आहे म्हणजे.
हम्म.
अ, सगळ्या भाज्या ड्राय करताय ह्याच्यामध्ये?
हो, सगळ्या भाज्या ड्राय.
सोलारचे?
सोलारच आहे.
भरपूर मोठं आहे.
खूप मोठं आहे.
हं, इथून छान आहे.
आता उन्हाने ते हे वरचं हे सीट खराब झाले ते.
कुठल्या कुठल्या भाजीपाला तरी सगळ्याच ऑल टाइप्स?
हां, ऑल टाईप्स, कोथिंबीर, मेथी.
कोथिंबीर मेथीपासून पण. आणि मग तुम्ही कंपनींना कोणाला विकता ते?
हो, लोकल मार्केटमध्ये विकतोय आपण मॅडम. अ, आणखी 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 एक आपण एक प्रॉडक्ट तयार केलेला आहे मॅडम, अ, जो की हा आहे, अ, आपली आंबाडीची भाजी जी असते ना, ती रेडी टू it केली आहे आम्ही.
हं.
त्याचे पॅकेट आहेत आपल्याकडे.
ओके.
आंबाडीचे सगळे डायरेक्ट शिजवायचं, गरम पाण्यात टाकायचं, उक- एक उकळी आणायचं, तुमची भाजी तयार.
शिजवायचं आणि डायरेक्ट खायचं.
फक्त
पॅकिंग आहे त्याचं, बघूया का आपण पॅकिंग?
फक्त त्याच्यामध्ये शेंगदाणे तेवढंच टाकायचं,
हा, आहे, पॅकिंग आहे.
ओके.
कारण शेंगदाण्याला कीड लागते त्यामुळे.
बरोबर. ओके. प्रोसेसिंग चांगलं आहे सर आपलं. जसं
हां, गुलकंदसाठी हे देशी गुलाबाची
देशी देशी गुलाबाची फुलं आहेत.
गुलकंद बनवतात इथे?
हां, देशी गुलाब अ,
विकण्यासाठी ठेवता का फक्त जेवताना वाढायला ठेवतात?
नाही, आता स- सध्या आपण अ, ही फुलं सुकवतो.
हं.
याचे अ, जे फ्लेक्स तयार होतात ते फ्लेक्स आपण अ, येणाऱ्या कस्टमरांना अ, विकतो आपण.
फ्लेक्स ओके विकतात.
ज्याचं हां, म्हणजे ज्या सुक्या पाकळ्या असतात ना, त्याचा उपयोग तुम्हाला कॉस्मेटिक ब्युटी ह्याच्यासाठी पण वापरता येते.
हं, हं, हं.
त्यात थोडंसं दूध वगैरे घालून चेहऱ्याला लावलं.
थोडंसं लांबून
हं, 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 हं. फ्लॉवर कल्टिव्हेशन पण होतंय, म्हणजे शेवंतीची बाग आहे ही.
हो, ही शेवंतीची बाग आहे.
एकाच कलरचे आहेत का वेगवेगळे कलर्स लावलेत?
आ, दोन कलर आहेत.
दोन कलर. आणि इकडे ऊस दिसतोय आपल्याला आणि पलीकडे जे दिसते ते चिकूची बाग आहे.
हां, इकडे हे ऊसाची शेती आहे. चिकूची बाग आहे.
आपण चिकूच्या बागेत जाऊन बघूया.
जाऊ
पक्षी पण येतात यात.
आहेत, बळं आहेत.
बर्ड वॉचिंग करायला लोक येतात.
हो, येतात.
आणि अ, ह्या कृषी पर्यटन केंद्राबरोबरच इथे सांगलीमध्ये आल्यानंतर दुसरे कुठले कुठले अट्रॅक्शन आहेत पर्यटकांसाठी?
पर्यटकांना सगळ्यात महत्त्वाचा कृष्णा, ज्याला आपण अ, कृष्णा नदी आहे, त्या कृष्णा नदीवर माई घाट म्हणून सगळ्यात स्पेशल आपलं सांगलीतलं अट्रॅक्शन पॉईंट आहे.
हं.
अ, त्याच्यानंतर अ, कृष्णा घाटावर क- माई घाटीजवळच गणपतीचं मंदिर आहे. ते पटवर्धन सरकारने आधी बांधलेलं आहे जुनं मंदिर.
हं.
गणपती मंदिर फेमस आहे. आणि सगळ्यात भारी म्हटलं तर आमच्या सांगलीची सगळ्यात स्पेशल संपाची भेळ.
भेळ. ओके. म्हणजे हे एवढं सगळं फिरून आणता त्यांना का ते वेगळे त्यांचं त्यांचं जातात?
नाही, ते त्यांना आम्ही सजे सजेस्ट करतो तुम्ही हे फिरा जावा म्हणून, तर ते तिकडून फिरून येतात आणि त्याच्यानंतर आम्हाला कमेंट्स पण देतात छान म्हणून.
सजेस्ट करता तुम्ही लोकेशन्स. ओके. पण जर त्यांची रिक्वायरमेंट असेल की तुम्ही पण आमच्यासोबत तुम्ही या, तर तुम्ही आपण देऊ शकतो ना भविष्यात?
हो, देऊ शकतो, देऊ शकतो आपण.
आणि सहकारी
साखर कारखाना
हो, सांगली कारखान्यासाठी पण फेमस आहे.
साखर कारखाना
फेमस आहे.
फेमस.
सांगलीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळदीची मोठी बाजारपेठ आहे.
जे पूर्ण कर्नाटक, महाराष्ट्र इथून सगळा हळद सांगलीला येतो. आणि अ, जी कृष्णा नदी जी आहे त्या नदीकाठेलाच अ, हरिपूर म्हणून जे छोटं गाव आहे, त्या हरिपूर गावामध्ये अ, मोठे
ओके.
जमीन
पेव आहेत जमिनीमध्ये, म्हणजे जे अंडरग्राऊंड गोडाऊन म्हणतो जे पूर्वीचे,
गोडाऊन आहे.
हे आहे तिथे?
हो आता आहे तिथे ते. त्यामध्ये ती सगळी तयार झालेली हळद त्या गोडाऊनमध्ये साठवून वर्ष वर्षभर ठेवली जाते. त्याला कोल्ड स्टोरेज नाही, खर्च नाही, झिरो मेंटेनन्समध्ये
वर्षभर राहते ती हळद. खर्च नाही काय, अंडरग्राउंड स्टोरेज सगळं.
कीड लागत नाही,
फुल स्टोरेज, कीड नाही
कीड नाही लागत.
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 आणि ते पेव उघडल्यानंतर एक अर्धा तास आतली हवा बाहेर काढून मगच आत उतरणार, तोपर्यंत उतरू शकत नाही.
हां. हां. हो, बरोबर आहे ना. ही संपूर्ण चिकूची बाग आहे.
हा, ही पूर्ण चिकूची बाग आहे.
संपूर्ण.
ही चिकूची बाग म्हणजे अं, तुमचं नॅचरल एसी आहे
नॅचरल एसी, हो ना, थंड आहे प्रचंड.
एकदम. तुम्हाला म्हणजे इथं आल्यानंतर अं, जे शहरा सिटीमधल्या लोकांना जे एसीचं वातावरण जे लागतं ते तुम्हाला, हो, इथे पण टेंट करू शकतो आपण.
इथे पण टेंट करू शकतो ना? छान. आणि छान निवांत अ, बाज टाकून, खाट टाकून आणि छान बसू पण शकतो.
हवेशीर छान बसू शकतो आपण.
सर, तुम्ही दोघांनी अ, तुमच्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला आणि ह्या पर्यटन केंद्राबद्दल खूप छान माहिती दिली, त्याच्यासाठी मी तुमची मनस्वी आभारी आहे. धन्यवाद. Thank you so much sir.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
येणाऱ्या पर्यटकांचं मुराई कृषी पर्यटनमध्ये स्वागत असणार आहे. तुमचे ग्रुप किंवा तुमचे मित्रमंडळी, फॅमिलीज गेट टुगेदरसाठी आमच्याकडं येऊ शकता. आम्हाला तुम आम्ही तुम्हाला छानपैकी सेवा देऊ.
आणि हा व्हिडिओ जे बघत आहेत त्यांना पण मी सांगू इच्छिते की आवर्जून सांगलीला आल्यानंतर नक्की त्या पर्यटन केंद्राला भेट द्या.
मुराई कृषी भेट. Thank you.
धन्यवाद.